नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपण प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे बाजारभाव बघणार आहोत. 24 सप्टेंबर 2025चे हे प्रमुख बाजार समित्यांमधले बाजारभाव आहे. पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 43 क्विंटल, कमीत कमी दर 3705 रुपये, जास्तीत जास्त दर 4330, सर्वसाधारण दर 4100. अमरावती आवक आहे 594 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर 4100. जळगाव आवक आहे 273 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 3800, सर्वसाधारण दर 3550. अळमनेर आवक आहे 40 क्विंटल, कमीत कमी दर 3550, जास्तीत जास्त दर 3731, सर्वसाधारण दर 3731. कोपरगाव आवक आहे 45 क्विंटल, कमीत कमी दर 3950, जास्तीत जास्त दर 4301 रुपया, सर्वसाधारण दर 4200. मेहकर आवक आहे 80 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4330, सर्वसाधारण दर 4200. कंधार आवक आहे 3 क्विंटल.